सांगलीमधून सांगलीतील तुंगमध्ये हनुमानाचा जन्मोत्सव पार पडला आणि यावेळी वारकरी संप्रदायातील शेकडो वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान हनुमानाच्या जयंतीनिमित्त सप्ताह पाळला जातो. यावेळी पारायण, भजन, कीर्तन असे अनेक धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. सोलापूरच्या वडार समाज बांधवांनी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये गोळा करून दोन वर्षांपूर्वी एकावन्न फूट हनुमान मूर्ती उभा उभी केली आहे. तब्बल दोन वर्षांनंतर हनुमान जयंतीच्या निमित्ताने भाविकांसाठी ही मूर्ती खुली करण्यात आली आहे. त्यामुळे या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली. सोलापूरच्या कुरघोटमध्ये पाण्याच्या टाकीवरून तोल जाऊन एका महिला मजुराचा जागीच मृत्यू झालाय. पाणी पुरवठा योजनेचं काम करताना ही दुर्घटना घडली. महादेवी राठोड असं या महिलेचं नाव आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केल्याची माहिती समोर येते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची अंतिम सत्र परीक्षा बावीस एप्रिलऐवजी तीस एप्रिलपासून होणार आहे. परीक्षेचा अर्ज भरण्यासाठी विद्यार्थ्यांना चोवीस एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे यावेळी कोणतेही विलंब शुल्क न घेण्याचा निर्णय विद्यापीठानं घेतला.